सर आहेत की शिक्षक तुम्ही आहेत की सर?
दोघं पण.
चालू झालं.
बाबाला सांग ना, बाबाला.
गणपती हाती. मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, त्याचे सर्व भावे पूजा, त्याचे सर्व भावे पूजा. हाती येईल गुरुचे बाळा, हाती येईल गुरुचे बाळा, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती. हाती येईल गुरुचे बाळा, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती. आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती. आधी मन घेई हाती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती. तुझी चरणी नारळाच्या.
पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या पाणी. धन्य देवा तुझी करणी नारळाच्या पाणी. देह जाओ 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 एकी घडी. देह जाओ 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 एकी घडी. देह जाओ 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 एकी घडी. पाय हरीचे, पाय हरीचे, पाय हरीचे ना जोडी हो, पाय हरीचे ना जोडी. देह जाओ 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 एकी घडी. देह जाओ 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 एकी घडी. पाय हरीचे, पाय हरीचे, पाय हरीचे ना जोडी हो, पाय हरीचे ना जोडी. जाओ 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 एकी घडी. जाओ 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 एकी घडी. देचे कोण कपडे. चैतन्याचा गाभा पांडुरंग, चैतन्याचा गाभा पांडुरंग. नाही घडविला नाही बैसलीला, नाही घडविला नाही बैसलीला.
दोन तारा.
पंढरीसी
झाली अरदारा पंढरीची.
झाली अरदारा पंढरीसी.
आता आम्ही जॉईन नका देऊ. झाली अरदारा पंढरीची.
विना त्याला दोन तारा, उदकात विना त्याला दोन तारा, उदकात विना त्याला दोन तारा, उदकात विना त्याला दोन तारा.
पुटकात विना त्याला दोन तारा, पुटकात विना त्याला दोन तारा, पुटकात विना त्याला दोन तारा, पुटकात विना त्याला दोन तारा.
माझे माई बापा बरे नाही केले, माझे माई बापा बरे नाही केले.
माझे माय बाला श्री सत्यनारायण. देव पावला हो पावला श्री सत्यनारायण. जय जय श्री सत्यनारायण देवा, जय जय श्री सत्यनारायण देवा. जय जय श्री सत्यनारायण देवा, जय जय श्री सत्यनारायण देवा. चार बाजूला चार केळी बांधून चौरंग सजविला. चौरंग सजविला.
उभा पाठोपाठ, पाठोपाठ, पाठोपाठ
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला. मथुरे नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. शूटिंग घ्या, पूर्ण फुल घ्या टाकायला जरा. या पुढे.
तुझं नाही
तू पण पुढे. शिंदेताईंकडे पूजा होती आज सत्यनारायणाची. आम्हाला भजनासाठी आमंत्रित केलं होतं. माझी मैत्रीणच आहेत शिंदेताई, बघा तिकडे. त्यांचे मिस्टर पायीवारीला गेले होते, तर गंगापूजन आणि सत्यनारायण असे दोन्ही त्यांनी आज केलं आणि आम्हाला आमंत्रित केलं होतं. धन्यवाद शिंदेताई. सगळ्यांचे पुढे पुढे.
बॅगमध्ये टाकण्यात
शिवायला पाहिजे बाई, तिने शिवायला पाहिजे उगाच ठेवलेलं. काय करायचं?
त्यांच्या वर वर घ्या त्यांच्या.
घ्या तुमचा काढला.
काय करू असं घेऊ का? असं काय करू डोळे.
किती आहे? दोन ना? हे घे. झाले.
ह्या शिंदेताईंच्या जाऊबाई आहेत. हे शिंदेताईंचे मिस्टर, आमचे भाऊजी.
रामकृष्ण हरी.
रे.
हे धीर आहे तिकडे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पायीवारीला माऊली जाऊन आल्या. इकडे या आता, या तुमचं दर्शन घेऊ द्या.
हो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी. किती दिवस चालत होतात?
16 दिवस.
16 दिवस. बापरे. हे बघा, हे पाय 16 दिवस पांडुरंगाच्या साठी झिजले.
हा, अगदी झिजले नाही, खूपच झिजले म्हणा.
हा ना, फर्स्ट टाइम गेलात?
हा, हो हो, मुक्काम आमचे 16 होते.
हा.
16 ठिकाणी पाणी वगैरे प्यायलो, जेवलो, नाश्ता, चहा पाणी, उत्तम व्यवस्था होती.
हो का?
मुक्काम तर अतिशय उत्तम झाले.
आणि वारीला जे सुख आहे ते असं मिळत नाही.
बाकी तुम्ही आयुष्यात किती जरी काय केलात, भक्ती केलात, अजून काय केलात, तरी त्याचा काही उपयोग होणार नाही.
हा, वारीसारखं सुख नाही
पण वारीचं जे प्रसन्नता आहे, आनंद आहे, आणि प्रत्यक्ष आपण ह्याला येऊन, जन्माला येऊन काय सार्थक करतो त्याचं मूल्य तिथं आपल्याला अनुभवायला मिळतं, असं आहे.
मिळत. असं हे बाई गंगापूजन
त्याच्यामुळे आता हा गंगापूजनाचा कार्यक्रम आणि सत्यनारायण.
आणि सत्यनारायण छान मकर केलेलं आहे.
हं? मात्र एक आहे की ज्या परमेश्वराच्या पांडुरंगाच्या आपल्या दर्शन जातो ना, तर एकाग्र चित्त आपलं होतंय ना, मुलं ना घर ना दार, आपलं आपण स्वत्व विसरून रस्ता चालत असतो. आणि तो रस्ता कसा चालतो हे आपल्याला बिलकुल कळत नाही, त्याचं भान राहत नाही.
कळत नाही.
आणि सगळं विश्व आपलं मस्त आभाळ जे म्हणतो ना, आभा आकाशा एवढं, दुःख पर्वता एवढं सगळं, हा त्याप्रमाणे ते आहे.
तू का आकाश आहे.
आणि प्रत्यक्ष ज्या रस्ता चालतो, अफाट विस्तीर्ण सगळा माळरान, झाडं झुडपं, एकदम निसर्गरम्य दृश्य सगळी माहिती दिसतात. पण त्याच्यामध्ये आपण अक्षरशः स्वतःचं देहभान विसरून चालतो. इतकं असतं मुखाने रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी एवढंच बोलत असतो.
हम्म.
आणि मग ते काय बोलतात, भजन बिजन असतात, अभंग बिभंग बोलतात, अशा रीतीने चालतं ते सगळं. बरोबर. धन्यवाद.
धन्यवाद. आम्हाला भजनाची सेवा दिलात.
फार छान तुमचं भजन पण छान झालं, आवडलं मला ते.
महिला गेले तिकडे करावी.
आयुष्यात एकदा तरी वारी करावी असं आमच्यात म्हणतात, पण
हा
हो.
तुम्ही खरी केली.
हं.
खूप छान झालं. म्हणजे तुमच्यातून आम्हाला पांडुरंगाचं दर्शन दृष्टिकोन.
पकडा.
हा
एक महिना नाही, 15 दिवस
16 दिवस.
आयुष्यात आमच्याकडे असं म्हणतात, आयुष्यात आल्यावर एकदा तरी वारी करावी माऊलींची.
नाही नाही, 16 दिवस आमचे गेले.
यांच्यातून मला पांडुरंगाचंच दर्शन झालं की माझ्याकडून पण ते वारीला गेले.
हा, मी उभा पण राहतो असाच.
खूप छान.
हो का?
माऊली माऊली.
मी तीनदा गेलोय, तीनदा, दोन वेळा तिथे जवळ.
चला आता जेवायला.
नाही, काय चालेल. घे.
जेवताना पण सगळं फिरवा, तिकडं फिरवा, तिकडं त्या साईड सगळीकडे. झालं आता जेवण आमच्या भजनी मंडळांचं. पूजा झाली, भजन झालं आणि आता जेवण पण झालं.
ए तिकडे बघ, पप्पा बघ काय.
सोनलला घे,
घेतलं ना सर्वांना.
शिंदे वहिनीला घे,
मालकीन आली, मालकीन.
मालकीन, शिंद्यांची मालकीन.